का गाय इसको ऐसे बांध देते बघितलं का? नको. मस्त होतंय.
उसके बाद फरिश्ते ने लाइट की
बघितलं का? नवीन नवीन म्हणते ती नको.
पूर्वज
तर छोटे छोटे क्या हो गेले बस त्याच्यावर. आता जावई बघितलं का काढतंय.
तुम्हारे पूर्वजों ने बनाई थी। हाँ, है तो।
बघा. हा बोलो.
पुराने वाले घड़े की छत।
हा अच्छा बघ. नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. पुन्हा एक छानशा नवीन नवीन सुरुवात करू. सकाळची वेळ आहे तर धावपळ खूप चालू आहे. हवा सुटलेली आहे. आज 10 वाजेपर्यंत झोपलेली आहे. मॅगी ठेवलेली आहे बनवायला. आता चमच घ्यायला लागेल. इथं भडीत बनवलेलं आहे. <clears throat> एक मिनिट. हे बघ, भडीत बनवलेलं आहे मी टिफिनला मुलांच्या. किशा आलाय. किशा काय बोल रहा है? आता घप वाजलेत, 10:30 वाजलेत. ही बघा गायूनं काय बनवलंय. क्या हो रहा है? इधर इधर दिखा. तर किशोर्याने ही बनवलंय. गाणी लावल्यात आम्ही. आता गुड मॉर्निंग बोलो. Good morning everyone. Everyone कैसे हो? मम्मा ने बिंदी नहीं लगाया, मम्मी ने कंघी नहीं किया है. अभी किशोर उठा है.
डॉक्युमेंट.
अंदर लाती हूँ बिंदी मैं ले लेती हूँ. आय असू दे, असू दे. तर सगळी कामं चालू आहेत किचनचे. बघा, तर एक बार तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते. इतकं छान वाटत होतं. आत्ता सकाळी झाडू लावून पण बघा आपल्या बघा तिकडं कामं चालले. हो, शेवग्याचं झाड येतं का नाही हातात माझे? हा हिरवगार झालेलं आहे पावसात. सगळं मस्त झालेलं आहे इथे. असं झालेलं आहे. मेरे प्यार में दिल दिवाना चाललंय गायचं. बंद करते. कपडे खूप सुकवलेली आहेत. त्याला एकाला काढायचं आणि एकालाही. मी एक सेकंदात फक्त हा गाई आले. पॅन्टा पेना दुसरा त्याला पॅन्टा चेंज करायची आहे वाटतं. गायूला पॅन्टा घालायची आहे वाटतं. साखर पण भरायची आहे डब्यात. साखरचा डबा धुतलेला आहे आपण. सकुनी सकुनी ह्याला पुसाय पाहिजे, असा नाही टाकायचा ना. हे बघा, साखर आणली मी इथं. पाण्याचे दोन बॉटल खाली झाले. अच्छा, मी ह्यो डबा ह्याच्यासाठी घेतला होता. हा इथं मॅगी बनवायचं चाललेलं. आय आले आले. तिचं लवकर पाहिजे माहितीये का तिला टाइमशीर. हे असं हे बघा, तर बनव आहे आपलं भडीत असं बनवलंय. टिफिन भरलंय. जावाई बापू सकाळी थोडेसे नाश्ता करून गेले बस त्याच्यावर. आता जावाई बापूचं याचं टायमिंग पण झालेलं आहे. पप्पा कहाँ गए, पप्पा कहाँ गए एवढंच असतं गायूचं. काय खरं नाही गायूचं. बघा, रात्रभर पोटावर झोपलेली असती पप्पांच्या, उतरतच नाही, पापा पापा करत असती. तर चला, अशी मॅगी बनलेली आहे आपली. थोडंसं मागं सारते म्हणजे तुम्हाला दिसतं. हे बघू शकता, कारण जवळ आपला मोबाईल पूर्ण असं तडक्या लावून असं सगळं मोबाईल ह्याच्यामध्ये खराब झालेला आहे. आणि ह्याला थोडं पुसून घ्यावं लागणार आहे. घासायला. आता माझा चहा झाला, फक्त घासायला ठेवायचा एवढा. पाणी थोडंसं ना ग्लासमध्ये घेते. सकून आर्यू, हे बघ, पाणी थोडंसं पिऊन घेते पाणी, कारण पाणी प्यास लागले पळून धाव पळून. पाणी पिऊन झालं. हे घासायचं आहे. ते पाणी दोन बॉटल भरायचे आहे आपल्याला. असं बघत राहा तुम्ही. आपली डाळ आहे ना, काय करता, धावपळ करून काहीतरी करायचं फटाफट फटाफट, आहे ना. दिवसभर काम करून करून थकून जाते. आजकाल ना पहिले व्हिडिओ बनवणार म्हणजे काय बोलू, म्हणजे हसायचं कसं, म्हणजे असं माझी मी एकटीच आहे असं वाटायचं. असं असं आता वाटतंय का नाही मला पण आधी अधूनमधून असं वाटायला लागलंय लाईव्ह घ्यावं मी. तर ह्यांना बोलते कधी कधी, कामच संपत नाही. सोनूची दहावी आहे ना, लाईव्ह घेतलं की सोनू पाहिजे पहिल्यांदा घेते म्हटलं की, त्यामुळं नाही म्हणतात लाईव्ह व्ह्यूच्या चक्करमध्ये पडू नकोस, जेव्हा घ्याल तेव्हा आपण घेऊ असं म्हणते. पण मला पण असं वाटतं कधी कधी घ्यावं. आणि मधनंच मी टॉपिक चेंज केला ना, तर असं वाटतं की मी ही पाणी चांगलं आहे इकडचं, ह्यो नळ खर्चायचा आहे, ही धुयाला पाणी ठेवते अजून. आता आपण टॉपिक चेंज केला. ही धुवून घ्यायचं आहे ना, आणि चांगलं आरोचं पाणी ना तडका हे लावायचा डाळीत भातात म्हणायचं, असं टाकून शिजवायचं. तर धुयाला काय होतंय त्यो, आणि ही टंकीतलं पाणी आहे, ही डायरेक्ट नळाला येत आहे का नाही चांगलं पाणी ती आहे. तर पहिलं मला असं वाटायचं की कोण नाही, मी एकटीच आहे कॅमेऱ्यात, काय बोलायचं आणि काय हसायचं. पण आता सवय झाली ना, तेव्हापासून असं वाटतं सगळे आपणच आहेत, तुम्ही माझ्या संगतीला आहे असं वाटतं. आपण बोलत बोलतच तेवढ्यातच बघा माझी ही शिजली डाळ. आणि ही डाळ धुवून घेतली 3 पाण्यात, बघितलं ना, आणि नीट करून ठेवलेली आहे आपण डाळ. ठीक आहे, डाळ ठीक करून आहे. खूप माल टोमॅटो सडला बघा एक टोमॅटो. तोपर्यंत आपली मॅगी पण शिजली, ऑफ करते. टोमॅटो असं शिजवून टाकते 2 फोड. त्याला पुसायला लागेल ना आपल्याला कुकरला, असा इंडक्शनवर ठेवायचा आहे. इंडक्शनवर ठेवलं की आपल्याला कशाची पण भीती नाही. मीठ टाकायचं थोडंसं, आता बेड इतकं घाण केलेलं आहे ना हॉलमधलं, तुम्हाला काय सांगू, भयानक घाण केलेलं आहे गायूनं. आणि ही बघा सडलंय बघा, तर बघते कापून तरी. काय लायकी नाही त्या बघायची टमॅटोची. सट खूप खराब आहे. चला ते ठेवते. मॅगी बनली. कुठे गेलं ते टावेल? इंडक्शनवर पाणी सुटलंय ना, त्या ह्याचं थोडंसं दोबारा पोचूया. 1000, 1000वर ठेवायचं. ते आपल्या उकळी असतो. आणि आसपास इंडक्शनच्या काय ठेवायचं नाही, कारण हे जी गरम वाफ असते ना इंडक्शनची, ती इकडं तिकडं जात असते. मग तिला जाऊन द्यायचं, नाही तर इंडक्शन आपला फटतो, बॉडी फटते. तर माझी अशी इथे एक बार फुटलेली बॉडी त्याची, हा इंडक्शनची इथं बॉडी फुटली आहे बघा माझी, हे बघा. तर 1000वर ठेवलेलं आहे, हजारावर, तुम्ही बघू शकता 1000वर ठेवलं आहे. तर मॅगी चालू आहे. तर चला मी ठेवून येते तोपर्यंत खायला. आजा. नाही खाणार आहे म्हणती, नाही खाणार आहे म्हणती. आता काहीतरी द्यायचं का नाही? आता ही पॅन्ट घेतली तिला नवीन, तरी घालती का बघा, अशी नाटक करते गाय. तर चला ह्याला चेंज करायचं नाही तर ती खात नाही वाटतं. बघितलं का ते?
पर वहाँ पर राक्षसों का एक ग्रुप था जिसने उस चांद पर कब्जा कर रखा था और वो राक्षस हमारे पूर्वजों को हमेशा परेशान किया करते थे।
हा हे लावायचं. काय भूत आलंय बरं का, भूत आलंय इथं. हा भूत आलंय त्याला, त्याला वर वर लावलं का नाही तरच घालतात ती.
पर फरिश्ते को ये देखकर बहुत दुख हुआ, इसलिए हमारे पूर्वजों की जान बचाने के लिए वो स्टारशिप से इस ग्रह पर आए।
क्या हुआ?
उस समय इस ग्रह पर कुछ भी नहीं था।
न्यू आला है ना, न्यू पापा ने रात को न्यू लाया.
फरिश्ते ने यहाँ पर घास और पेड़ पौधे लगाए और इसे एक आरामदायक ग्रह में बदल डाला।
हाँ ए
पर मुश्किल ये थी कि वहाँ से सबको यहाँ कैसे लाया जाए।
नहीं, ये पहना थांबा.
की आवाज से सो गया, पर हमारे पूर्वज नहीं सोए, क्योंकि फरिश्ते ने सबको पहले से ही बचा के रख दिया था।
बघितलं का, नवीन नवीन म्हणते ती नको, त्या छोटे छोटे. क्या हुआ? आ आता चांगलं असतं वर तरी बघा.
उसके बाद फरिश्ते ने लाइट की सीढ़ियाँ उस चांद से यहाँ तक बना दी और सबको बचा लिया।
क्यों ये नाही क्यों चाहिए? हे बघा पॅन्टा काही चांगली आहे, हे बघा की सगळं कसं कसं टाकून दिलंय तिकडं मागं.
तो मैं अब समझा।
ही पॅन्ट आहेत काय आहे? हे नवीन, एक मिनिट एक मिनिट, दिखाते ना मौसी को दिखाते, नानी को दिखाते, हट जाओ तो.
ठीक है, इस बार मैं अपना प्लान पूरा कर लूंगा।
हे बघा ह्या पॅन्टीत काय प्रॉब्लेम आहे, तुम्ही लांबनं थोडंसं बघा.
क्या था प्लान? तुम कोई सीक्रेट प्लान के बारे में बोल रहे थे।
हाँ अभी देखो बस भाई ये क्या प्रॉब्लम है?
मैं वो लाइट की सीढ़ियाँ और स्टारशिप को न्यू बना दूंगा।
नहीं मैं नहीं दिखा रही कुछ भी, थांब थांब थांब, बघितलं काढतोय
हाँ, वो तो बहुत पुरानी कहानी है। ये कहानी तो तुम्हारे पूर्वजों ने बनाई थी। हाँ है तो, पर तुम किसी को बताना मत।
बघा. हाँ अभी हम खवा खाते हैं, उसके बाद चेंज कर देते हैं, ओके?
दरअसल ये एक बहुत ही पुरानी किताब है जो मुझे डैड के पुराने वाले घर की छत पर मिली थी।
हाँ बोलो. हाँ अच्छा घूम, बापरे चोट लग
इधर देखो, इसमें।
तुम्हाला बघायचं आहे का? माझ घेऊन जाते. हो का, ही एका किडा फिरला. अजून थांब किसू, नानी वगैरे चिड जाएंगे देख तेरे पे. तर बघू शकता माझा हात असा काय कॅमेऱ्यात काय होतंय काय, थांबा. हां, तर असा झालाय बघा हात माझा अचानकच. हे बघू शकता, हे बघा मागपर्यंत असंच. ते आता त्याला सांगितलं टीव्ही बंद कर देती हूँ मैं रोहितो. ती नवीन आहे पॅन्ट, आता एवढ्या 150-150 रुपयाच्या पॅन्ट आहेत, तर चार आणले ते एकदम ती घालतच नाही, केफरी नको म्हणते. चढ गई, ठीक है, मैं टीव्ही बंद कर देती हूँ. टीव्ही बंद कर दो. आजा, फिर खाते खाते देखते. आजा आजा, तो दोघी हळूहळू खातो थोडंसं. काय करायचं आता मैं?
मुझे नहीं खाना.
आजा, मुझे नहीं खाना. प्रत्येक वेळी असं करते. हा, इधर आ, नहीं खाना, मैं जा रही हूँ. हाँ, मी टीव्ही बंद करून चालले आता. आजा बेटा आजा. क्या हो गया?
मुझे नहीं खाना.
नहीं खाना. ते बघा रिमोट त्याचा एक द्यायचाच त्याला. आया तू का ग आया इसको ऐसे बंद देते बघितलं का? नको.
नहीं, मैं कच्चे से मानते.
कच्चे से कच्चर कच्चर को कहाँ का ये कच्चर.
ऊपर है.
टकली बनवणार आहे गायूला मी हा. जबरदस्तीनं चारावं लागतं.
टकली नहीं.
नहीं नहीं, मैं टकली खुद बन जाती हूँ. ओके, अब मैं बन जाती हूँ. हाँ.
हाँ, आप बन जाओ ना.
हा, तर चला, मी किशाला आता गोड गोड बोलून त्याला नाचून करून मला चारावं लागणार आहे. चारून तुम्हाला एक मिनटं, म्हणजे एक मिनटं का अर्धा तास जाईल मला. तर काय काळं काळं दिसतंय? अच्छा, ती दरवाजाचा. चला येते हं. बघा, आम्ही टीव्हीचा आवाज इतका जोर ठेवून खवा पिनी फिनिश केलेला आहे. ठीक आहे, नाचून बिचून आमचं तोपर्यंत हे झालं पूर्ण शरीराची वाट. घरात असं फेकलंय ना टीव्ही बीव्ही करून, असं पण बांधून दिलं. बघितलं का? बांधलं तरी एक सेकंदात काढून घेते. तोपर्यंत आपले ये तुम्हाला रिमोट ये आपलं ही डाळ पण शिजली, बघूया. अशी धावपळ माझी असते बघा फटाफट. इकडं अशी आहे, चालू आहे. पाणी ग्लासात सांडले ना थोडं घेऊ ऑफ. थोडंसं एवढं भांडी घासायचे आहेत, बाकीचे घासली तेवढी आणि मागं तर ह्याच्यावर शॅगवर लावलेलेच आहेत. एवढं पुसून घ्यायचं आहे डबा आणि साखर भरायची आहे. काय करणार, गायू कशी चालली, गायूने खाल्लेला आहे बिचारा. नाश्ता फिनिश किया. बघितलं का कसं बसलंय राजा? बघा, मैं राजा हूँ बोलो. आणि पलीकडचं बघितलं का ताजा? हे बघा. हा, कोण आहे फिर तू?
मैं हूँ
आ सगळ्याची मम्मा. आप सबके मम्मा हो ना? सबकी मम्मा है, सबकी मम्मा बोला, सबकी.
मम्मा, आप मम्मा.
हा, मी बी मम्मा आणि ती पण मम्मा, सगळ्याची मम्मा. ठीक आहे. बघा, राजासारखं बघा. अब पहनता सुंदर लग रही है तुम्हें ये पहनता?
नहीं, मुझे सुंदर नहीं लग रही.
क्यों नहीं लग रही सुंदर है?
न्यू वाला चाहिए.
निव्या पगली, ती छोटस एवढंस घालून फिरणार, त्याला उकडतंय.
नहीं इतना.
पप्पाने ती आतली पॅन्ट नाही का, छोटे छोटे. हाँ, ठीक है, ठीक है. वो पप्पा ने लाया था ना, हम वो पहनते हैं. मम्मी वाला गंदा रहता है बस, पप्पा वाला अच्छा रहता है, है ना?
नहीं.
हाँ, चलो ठीक है. ये वाला अच्छा नहीं लगता?
नहीं.
बघितलं का? ये अच्छा है बहुत.
नहीं अच्छा लगता.
बघितलं का? ये वाला अच्छा नहीं लगता. तर व्हिडिओ मी एडिट केलाय ना, आता तो व्हिडिओ अपलोडीला टाकते चॅनलवर. तोपर्यंत वेट करा. अजून काय दिवसभर कामच आहे.
मम्मी कुठे?
कुठे आहे? चलो, कुठी लावूया, बसवते आणि
तर मी <clears throat> लागली परत कामाला. तर हा गळा बनवायचा चाललेला आहे आज. आणि कसा वाटला तुम्हाला ब्लाऊजचा गळा बॅक? आणि असेच खूप सारे ऑर्डर आहेत अशाच गळ्याचे. तर आता हा गळा सर्वांना खूप आवडला आहे. आपल्या महाराष्ट्रात खूप चालतो आहे नाही. तर चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.